जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही कशी केली तयारी? मी तर सांजोऱ्याच्या पुऱ्या बनवत आहे. गावाकडे तेलचीच म्हणतात. 2 वाट्या सांजोरा घेतला. तूप न टाकता सांजोरा आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिटानंतर लगेच तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये छोट्या गिलासानं पाणी टाकलं. 2 वाट्या सांजोरा आहे तर 2च वाट्या गूळ घ्यायचा आहे. गूळ पूर्ण पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे. वितळून घेतल्यानंतर जो आपला सांजोरा भाजलेला होता तो जास्त भाजला जाऊ नये म्हणून सतत हलवत राहायला पाहिजे. गुळाचं पाणी चाळणीने गाळून घ्यायचं आहे. कचरा वगैरे असेल त्यामुळे गुळाचं पाणी चाळून घेतलं. सांजोरा आपला मिक्सरमध्ये थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेतलं. सांजोरा आणि गूळ एका छोट्या डब्यामध्ये दोन्ही मिक्स करून पूर्णपणे मिक्स करून घेतलं. सांजोऱ्याच्या पुऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल, कारण एकाच हाताने मी व्हिडिओ बनवत असते, त्यामुळे तुम्हाला मोबाईल जास्त हलवताना दिसेल.